सिंधुदुर्ग अरबी समुद्राच्या निळाशार पाण्यात उभा महाराष्ट्राच्या सागरी वैभवाचं भव्य प्रतीक. मालवणच्या किनाऱ्याजवळ वसलेला हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी सतराव्या शतकात उभारला, ज्याचा उद्देश परकीय सागरी आक्रमणांपासून संरक्षण करणे हा होता. भक्कम तटबंदी, प्रचंड बुरुज आणि कुशल वास्तुकलेमुळे हा किल्ला अभेद्य ठरला. सोळाशे चौसष्ट मध्ये बांधलेल्या या किल्ल्याचे प्रमुख शिल्पकार हिरोजी इंदुलकर आणि तीन हजाराहून अधिक कारागीर यांचा पराक्रम आजही दिसतो. प्रत्येक बुरुज, दरवाजा आणि लपवलेले मार्ग मराठ्यांच्या नौसैनिक सामर्थ्याची गाथा सांगतात. आजही गोड्या पाण्याच्या विहिरी, दुर्मिळ मंदिरे आणि स्थापत्य कलेचे अनोखे नमुने या किल्ल्याच्या आत्मनिर्भरतेची आणि वैभवाची साक्ष देत आहेत. पर्यटकांसाठी हा किल्ला साहस, इतिहास आणि निसर्ग यांचा अद्भुत संगम आहे. उंच तटबंदीवरून अथांग अरबी समुद्र पाहताना भूतकाळ जिवंत होतो. गुप्त वाटा, बुरुज आणि भव्य प्रवेशद्वार अनुभवायला विसरता येणार नाहीत. मालवणपासून बोटीतून पोहोचणारा हा प्रवास रोमांचकारी आहे. इतिहास, निसर्ग आणि साहस अनुभवायचं असेल तर सिंधुदुर्ग किल्ल्याला नक्की भेट द्या. महाराष्ट्राच्या सागरी वारशाचा अभिमान अनुभवण्यासाठी ही संधी सोडू नका.